नमस्कार शिक्षण मित्रांनो शैक्षणिक गिद्रेन। माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या युट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या शिक्षक समन्वय संघाचे जे होते प्राध्यापक राहुलजी कांबळे सरांना मी अशी विनंती करतोय की साहेबांचा त्यांनी यथोचित असा सन्मान करायचा आहे सत्काराचं स्वरूप गांधी टोपी आणि मायेचा गमचा देऊन होतो आहे अतिशय विलोभनीय हिचा सत्कार जो संपन्न होत आहे जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं स्वागत करायचं आहे जेथे तुम्ही व्यक्त होतात माझे गौरव करते असे दिव्य आहे भव्य आहे सगळे धन्यवाद साहेबांना मी अशी विनंती करतोय की त्यांनी असं आसनस्थ व्हावे यानंतर आमचे मार्गदर्शक प्राध्यापक केपी पाटील सर यांना मी अशी विनंती करतोय की त्यांनी त्यांचा भावना साहेबांसमोर समोर नम्र विनंती आहे आमची खंबीर साथ तुम्हाला आहेच आहे शिक्षक समन्वय संघाचा हा अतिशय पवित्र मंच आहे हा मंच शिक्षकांच्या साठीच काम करतो आंदोलनासाठीच नव्हे तर गुणवत्ता वाढीसाठी सुद्धा राज्यामध्ये चांगल्या प्रकारचे उपक्रम राबवतो त्याचा कौतुक कौतुकही वेळोवेळी राज्यामध्ये झालं आहे आपल्याकडून हा शिक्षक समन्वय संघ आपल्या असलेल्या या मागण्यांना आपण उद्या मूर्त स्वरूप द्यावं अशी मी आपल्याला विनंती करतो थांबतो यानंतर माननीय साहेब आपल्या समन्वय समितीचे अध्यक्ष आणि सर्व पदाधिकारी या ठिकाणी सर्व मागे शिक्षक हल्ली होईल खरंतर आपली मागणी ही म्हणजेच मान्य केली आहे आणि विधानसभेमध्ये सुद्धा तशी मी घोषणा केली विधानसभेमध्ये घोषणा करतानासुद्धा आपल्याला डिसेंबर महिन्यामध्ये मैं जो पुढचा टप्पा दिला जाणार तो जूनपासूनचा दिला जाणार हे सुद्धा घोषित केलेलं आणि ते करण्याची जबाबदारी ही मंत्री म्हणून मी स्वतः ज्याला घोषित करतो माझी जबाबदारी आहे परंतु अनेक वेळा असं होतं की आपल्या वेदनामाला समजू शकतात जवळजवळ दहा दहा पंधरा पंधरा वर्ष आपण वाट ठरत होता त्याच्यानंतर मी ज्याला शिक्षण मंत्री झालो त्याला आदरणीय फडणवीस साहेब हे त्या ठिकाणी वित्तमंत्री होते आणि आपली मागणी पशुबाजीला दोनशे कोटीची दो होती नंतर अडीचशे कोटी होती परंतु मी तब्बल अकराशे कोटी रुपये हे आपल्या या टप्पावाटीसाठी दिले आणि तुम्हाला पहिला टप्पासुद्धा मिळाला अर्थात हा प्रश्न खूप काळ रे होता त्याच्यामुळे याच टप्प्याचं काम दोन वर्ष चाललं सगळ्यांची अपेक्षा असते की आपण याच्यामधून वंचित राहू नये त्याच्यामध्ये दोन गोष्टी केलेल्या आहेत की जे लोक एलिजिबल झाले नाही म्हणजे जे लोक त्यांना त्या नॉर्म्समध्ये बसत नाही म्हणजे एखाद्या शिक्षकाची भरती केली परंतु तिथं रोस्टरप्रमाणे ती पोस्टरच नाही मग काय झालं असतं की ह्या टीचरची नोकरी केली त्याच्यामुळे माझा जो प्रस्ताव आहे जो मी मंत्रिमंडळाकडे दिलेला आहे त्याच्यामध्ये याला प्रोटेक्शन दिलेलं आहे की आता टप्प्यावर वीस टप्प्यावर असेल आणि तो अन एलिजिबल राहिला तरी तो वीस टप्प्यावरच राहणार परंतु ज्याला त्याच्या शाळेमध्ये ती पोस्ट वेकंट होईल त्याला त्याला नॅचरली त्याला पहिला प्रायोरिटी दिली जाणार आणि तो चाळीस टक्क्यावर दिला जाणार त्याच्यामुळे कुठलाही शिक्षक हा वंचित राहणार दुसरी बाब अशी आहे की आपण आता देताना मागच्याला तुम्हाला देताना मी सहा महिने अगोदरपासूनचा टप्पा दिलेला होता सुद्धा जवळजवळ सहा महिने अगोदरपासूनचा टप्पा देतो एकच अपेक्षा अशी आहे की आपण मुलांवर जास्तीत जास्त कॉम्पन्ट्रेट केलं पाहिजे गुणवंत विद्यार्थी बनवले पाहिजे आणि जर आपली जी मीटिंग होते त्यावेळेला वृत्त खात्याचा प्रस्ताव अजून क्लिअर झालेला नसतो आणि त्याच्यामुळे मी मागच्या त्याला सांगितलेलं होतं की अंतिम मुदत आहे नसेल तर तुम्ही जसं इथं बसला तसंच मला कॅबिनेटच्या हॉलमध्ये खाली मान उद्या <laughs> तुम्ही बघाल की प्रत्यक्षात हे घटना अख्खा महाराष्ट्रमध्ये कारण असं असतं की आपण जे तुम्हाला आश्वासन देतो ते माझे एकट्याचं आश्वासन देत कॅबिनेटमध्ये चर्चा झाली कॅबिनेट मला सांग मध्ये मला सांगण्यात आलं की तुम्ही विधानसभेमध्ये विधान परिषदमध्ये जाणी घोषणा करा त्याच्यानंतर मी घोषणा केलेली आहे त्याच्यामुळे ही संयुक्तिक जबाबदारी आणि ही प्रत्येकाची जबाबदारी अनेक वर्ष पंधरा पंधरा वीस वीस वर्ष येथे काही पगार न देता जे शिक्षक पुढे कधीतरी आपल्याला न्याय मिळाला म्हणून जे थांबलेले होते त्यांना न्याय देण्याचं काम पहिल्या टप्प्यामध्ये आपण केलं दुसऱ्या टप्प्यामध्ये सुद्धा काम करत असताना काही प्रश्न होते महाराष्ट्राचे उदाहरणार्थ आदिवासी आदिवासी भाग आहे जो डोंगराळ असतो त्याच्यामध्ये मुलांची संख्या कमी घडते माझ्या प्रस्तावामध्ये असं सुद्धा आहे की वीस ही जी संख्या आहे डोंगराळ भागाला की याच्या पुढच्या काळामध्ये आम्ही पंधरा करणार आहोत जेणेकरून पुढेशी संख्या नाही म्हणून शिक्षक कमी होणार नाही किंवा शिक्षकावर अन्याय देणार अनेक ठिकाणी ज्या मायनॉरिटीच्या शाळा आहेत तिथं मायनॉरिटीच्या लोकांची संख्या कमी असते आणि त्याच्यामुळे त्यांची तीसची संख्या भरू शकत नाही तिथं मी वीसची संख्या सुद्धा देण्यात आले ज्या ठिकाणी शेवटच्या वर्गामध्ये संख्या कमी आहे परंतु अधिक आदल्या जे वर्ग आहेत त्याच्यामध्ये पोटसंख्या असेल तर सगळ्यांची टोटल करून त्याचे ॲव्हरेज करण्याची सुद्धा व्यवस्था केली होती एकच मी जे करू शकत नाही ते म्हणजे दोन हजार तेराला ज्या निघाला आणि दोन हजार चौदाची तुम्ही संख्याधारा म्हटलं तर ते कायद्याच्या दृष्टीने शक्य नसतं अनेक लोक मग कोर्टामध्ये जातील त्याच्यामधून तुमची होणारी कामंसुद्धा सुद्धा थांबतील आणि त्याच्यामुळे जे काय करता येतं ते केलेलं आहे त्या शाळा जरी विविकसित झाल्या तरी त्याच्यामधले जे टीचर्स आहेत त्यांना जो प्राधान्याने घेईन त्यांनाच प्रायव्हेट शाळा देण्याच्या संदर्भात मी जर त्यावेळेस शिक्षण मंत्री असलो शंभर टक्के अगोदर या शिक्षकांना ज्यासाठी मी परवानगी देतो अशा त्या भूमिका मी घेईन तेवढं मी आपल्याला सांगतो कोणावर अन्याय करणार आपला कधी स्वभाव राहिलेला नाही आणि तुम्ही आता साहेबांची प्रार्थना केली विश्वास साहेबांचा आहे शंभर टक्के साहेबा तुम्हाला देणार एक सांगतो आपण शिक्षक आहोत आपण शिस्त पाहिले पाहिजे हो किती जरी झालं तरी आपण ही भूमिका करताय म्हणजे तुमच्या नावाच्यामध्ये मी टी आर लावायला आलो असेल का तुम्हाला तुमची गाडी कुणी अडवता लोकांना कळलं पाहिजे की बसलेला एक चांगलं काम करणारा मला असा एक समाजाचा अंग आहे जसं डॉक्टरचे जेवढं महत्व असेल तेवढं महत्व मी तुम्हाला दिलेलं आहे आणि त्याच्यामुळे जे तुमचं एक मोठेपणा केलेलं आहे ते तुम्ही त्याचंसुद्धा महात्म्य राखलं पाहिजे अन्याय होऊ शकतो उशीर होऊ शकतो परंतु आपण कधी संयम सोडायचा नाही श्रद्धा आणि सगळी आज साईबाबांनी दिलेला आपल्याला मंत्र आहे तुम्ही शांतपणे घरी जा तुम्ही जेवढं आंदोलन करता तेवढंच आंदोलन तुमच्या करेल नमस्कार शिक्षक मित्रांनो शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या प्रहार न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका